उपोषणाच्या चौथ्या दिवशी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली असून त्यांनी उपचारास नकार दिला आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची उपोषणाच्या चौथ्या दिवशी तब्येत खालावली असून त्यांनी उपचार घेण्यास नकार दिलाय. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी सरकारवर निशाणा साधला. माझे उपोषण सुरू असताना सरकार मुद्दाम बैठका लावून डाव खेळत आहे. त्यांना माया असती तर त्यांनी दखल घेतली असती. आंदोलनाची दखल न घेतल्यास मराठे हिसका दाखवतील असंही त्यांनी म्हटलंय.
आता इकडे आमरण उपोषण कठोर चालू आहे. बैठका घेऊ, निर्णय काढू. दाटोमोठी लाडीगुडी लावित असते मराठ्याला, गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना. एका दिवसाचा अंदाज दिसतोय मला. एकीकडून म्हणायचं आम्ही तातडीने मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरण उपोषण सुरू आहे, तातडीने मार्ग काढतो म्हणायचं, 5-5 दिवस होऊ द्यायचे. म्हणजे याला डावसुद्धा असू शकतो असं वाटतं, शक्यता अशी वाटते, अंदाज आहे. त्यांना जर मराठ्याची माया असती 4-4 दिवस उगूच दिले नसते त्यांनी.